सुलभा काकूला भेटायला गेलो होतो सहज काल रात्री मी. तसे नेहमीच जातो, पण आता जवळजवळ 3 महिने झाले होते माझं जाणंच झालं नाही त्यांच्याकडे. साखरपुडा, लग्न, नंतर फिरायला गेलो आणि हे सगळं खूपच धावपळीत झालं म्हणून वेळच मिळाला नाही. मग काल सहज आठवण झाली म्हणून बायकोला पण सोबत घेऊन गेलो. म्हटलं काकूची ओळख करून द्यावी, सुनेला तिच्या सासूचीही ओळख होईल. काकूने तिच्या डोक्यावर आशीर्वादासाठी हात ठेवला व नजरेने सोप्यावर बसायला सांगितलं आणि सुलभा काकू बोलू लागली. मी सुलभा कुलकर्णी देशमुख. मला 2 मुली आणि एक मुलगा. मोठी शुभांगी, त्यानंतर शिल्पा आणि शिल्पानंतर 8 वर्षांनी झालेले लाडके शेंडेफळ म्हणजे श्रेयस. शुभांगी डॉक्टर झाली. एका नामांकित डॉक्टर मुलाशी लग्न लावून दिलं तिचं. ती आता पुण्यात असते. तर शिल्पा प्राध्यापक आहे म्हणून एका प्राध्यापकाशीच तिचं लग्न लावून दिलं. पण तिच्या नवऱ्याचा जॉब सुटला म्हणून त्याला मी इथे कम्प्युटर इन्स्टिट्यूट टाकून दिलं. आता ते इथेच राहतात आमच्याजवळ. आणि एक दीर्घ श्वास घेऊन काकू बोलायची थांबली. प्रीतीने मध्येच विचारलं, आणि श्रेयस भाऊजी? अगं हो, श्रेयसबद्दल सांगायचं विसरलेच बघ. हा तर शुभांगी आणि शिल्पानंतर 8 वर्षांनी मला श्रेयस झाला. शेंडेफळ आणि शिवाय कुलदीप. श्रेयाचे खूप खूप लाड हट्ट पुरवले जायचे. अगदी त्याला पहिलं दूध प्यायला त्याच्या आजीने चांदीचा ग्लास आणि सोन्याचा चमचा भरवायला घेतला होता. शुभांगी आणि शिल्पाने त्याला तळहाताच्या फोडागत जपले. त्या दोघांचा जीव की प्राणच होता श्रेयस. त्या दोघी अगदी जिवलग मैत्रिणीच झाल्या होत्या. आणि नंतर मात्र शिक्षणासाठी त्या बाहेर गेल्या आणि त्यांचे बाबा तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काम करायचे म्हणून सतत घराबाहेर असायचे. शिवाय आमचा व्यवसाय तर खूप जोरात सुरू होता, त्यामुळे संघाचे काम आणि व्यवसाय यात ते खूपच व्यस्त असायचे. मी पण सामाजिक काम, थोडी राजकारणात सक्रिय सहभाग असल्याने व मी एक शाळा पण चालवत होते म्हणून मी माझ्या आयुष्यात खूप व्यस्त झाले होते. आम्ही दोघेही आपापल्या आयुष्यात खूप व्यस्त होतो, पण आम्ही श्रेयसला कधीच कुठल्याही गोष्टीची कमतरता पडू दिली नाही. त्याला जे हवं आहे ते न मागताच मिळायचे. आम्ही त्याच्यासाठी स्पेशल एक बाई लावली होती जी त्याची सगळी कामे करायची. अगदी सकाळच्या चहा नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत सगळं ती बाईच करायची. आम्हा दोघांची आणि श्रेयसची खूप कमी भेट व्हायची, पण जेव्हा जेव्हा मी किंवा त्यांचे बाबा त्याला भेटायचे तेव्हा त्याला भरभरून पैसे द्यायचो.
श्रेयसचा नंबर पुण्यात इंजिनिअरिंगला लागला. आम्ही श्रेयससाठी पुण्यात एक उच्चभ्रू एरियात एक प्रशस्त 3 BHK plot घेतला. त्याला करिझमा बाईक, कार, लॅपटॉप, ॲपलचा मोबाईल सर्व काही न मागताच घेऊन दिले. भरपूर ब्रँडेड कपडे, लॉकेट, ब्रासलेट, छोट्या आणि रोख रक्कम देऊन त्याला पुण्यात आम्ही दोघे जाऊन सोडून आलो. माझ्या श्रेयसला मी संपूर्ण प्रवासात खूप जवळून पाहिले, न्याहाळले. तो आता खूपच राजबिंडा, गोराचिट्टा आणि देखणा दिसू लागला होता. एका घरात राहूनही कधी त्याला मी एवढे न्याहाळून पाहिलेच नव्हते. नंतर पण आम्ही त्याला महिन्याच्या महिन्याला न चुकता पैसे पाठवायचो. फक्त व्यस्त असल्यामुळे आम्ही त्याला भेटायचो नाही. आम्ही दोघेही रात्रदिवस मेहनत करून फक्त त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पैसे कमवत होतो. अगोदर अगोदर 2 वर्षे सुट्टीत घरी यायचा, पण नंतर नंतर मात्र परीक्षामुळे त्यांनी घरी येणंच बंद केलं. आम्ही पण एक वर्षभर वाट बघितली, म्हणून आम्ही दोघेही त्याला भेटायला पुण्यात गेलो. त्याला सरप्राईज म्हणून थेट बेलच वाजवली त्याच्या प्लॉटची आणि त्याने दरवाजा उघडला. मधलं सगळं काही बघून आम्ही दोघेही भावूक झालो. सगळ्या हॉलमध्ये दारू आणि बिअरच्या बाटल्या पडल्या होत्या. सिगरेटचे थोटके टिपॉयवर आणि आजूबाजूला पडले होते. किचनमध्ये नॉनव्हेजचा घाण वास येत होता आणि बेडरूममध्ये तर तिसीतला तरुण उघडा नागडा पडला होता. हे सगळे बघून आमच्या पायाखालची जमीनच सरकली होती. यांनी तर श्रेयूला फुलागत जपलं, पण त्याला मारहाण करायला सुरुवात केली. मी शिव्यांची सुरुवात केली. आमचा आरडाओरडा ऐकून तो बेडरूममधला तरुण बाहेर आला आणि ओरडला, खबरदार जर माझ्या श्रेयूला हात देखील लावाल तर. श्रेयस पण त्याला जाऊन बिलगला. आम्ही घांगारून गेलो. रागाच्या भरात त्या दोघांना घराबाहेर काढून टाकलं. श्रेयसची सगळी बँक अकाउंट बंद करून टाकली आणि त्याच्यासोबतचे सगळे संबंध तोडून चडफडत घरी पोहोचलो. सुरुवातीला 2-3 महिने खूप त्रास झाला, पण नंतर हळूहळू कामात विसर पडला. 7 महिन्यात त्याने एक फोन पण केला नाही आणि आम्ही पण त्याला फोन केला नाही. एक दिवस संकष्टी चतुर्थीला आम्ही दोघेही खूप दिवसांनी निवांत घरी होतो. मी स्वयंपाक बनवला. आज दोघेही चंद्रोदयाची वाट बघत हॉलमध्ये गप्पा मारत बसलो होतो. अचानक फोन खणखणला. मी फोन उचलला. हॅलो, मिस्टर देशमुख का? हो, मी मिसेस देशमुख बोलते. आपण कोण? मी शिवाजीनगर पोलीस ठाण्यामधून बोलतोय. श्रेयस देशमुख आपलाच मुलगा का? मी कापऱ्या आवाजात हो म्हटलं. त्याने एका प्लॉटमध्ये आत्महत्या केली आहे, तुम्ही लवकर या. आणि माझ्या हातून रिसिव्हर गळूनच पडला.
माझी मुलगी आणि जावई त्यांचे पार्थिव घेऊन आले. अंत्यविधी वगैरे सगळे पार पडले. मोठ्या मुलीने जाताना एक चिठ्ठी हातात दिली. मी रूममध्ये जाऊन दरवाजा बंद केला आणि चिठ्ठी वाचायला सुरुवात केली. प्रिय आई बाबा, जमलं तर मला माफ करा आणि तसेही मी गेल्याने तुम्हाला काही फरक पडणार नाही, कारण असेही मी तुमच्यासाठी गेलोलेच होतो. पण आई बाबा, विचार करा, ही वेळ आपल्या काळजाच्या तुकड्यावर का आली? मला लहानपणापासून माझे आई बाबा हवे होते. आईच्या कुशीत शिरून तक्रार करायला आईचा पदर हवा होता, तर बाबांचे बोट धरून चालायला बाबा हवे होते. पण मला काय मिळालं आजवर? पहिलं चालताना सावरायला वॉकर आणि मन रिजवायला महागातले महाग खेळणे आणि अमाप पैसा. कशासाठी हवा तो एवढा पैसा त्या कोवळ्या जीवाला? मला पुण्यात आल्यावर पण बाईक, कार, लॅपटॉप, मोबाईल हे सगळं नको होतं. तुमचं प्रेम, जिव्हाळा, माया, ममता, आपुलकी आणि आपलेपणा हवा होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तुमचा थोडा वेळ हवा होता, पण तोही मला कधीच मिळाला नाही. मी फक्त प्रेमाचा, मायेचा भुकेला होतो. माझ्या मनाला भावनिक आधार हवा होता आणि मला माहीत होतं की तो तुमच्याकडून कधीच मिळणार नाही, म्हणून मी तो बाहेर शोधू लागलो. खूप घुसमट व्हायची माझी. मला नेहमी एकटे एकटे वाटायचं आणि यातच मला सँडी भेटला. मला त्यांनी सर्व काही दिले. जीवापाड प्रेम, आपुलकी, माया, ममता, आपलेपणा. मी भारावून गेलो त्याच्याविषयीच्या व्यक्त करत काळजीने, चिंतेने, कारण आजवर मी याचीच अतिशय आतुरतेने वाट पाहत होतो. मला याचं काहीच देणं घेणं नव्हतं की जे समाजाच्या आणि निसर्गाच्या विरुद्ध आहे. बस मला तेवढंच माहीत होतं की माझ्यावर कोणीतरी जीवापाड प्रेम करणारा आहे, माझी काळजी घेणारा कोणीतरी आहे. मला सँडीसोबत राहून दारू, सिगरेट, नॉनव्हेज सगळ्या सवयी जडल्या, पण आम्ही आमच्या आयुष्यात खूप खूप खुश होतो. पण तुम्ही त्या दिवशी आलात आणि आमचं विश्व उद्ध्वस्त करून गेलात. सँडी आणि मी त्या दिवशी मित्राच्या प्लॉटवर गेलो. आम्ही त्याच्या मदतीने एक फ्लॅट किरायाने घेतला आणि तिथे राहू लागलो. माझं शेवटचं वर्ष होतं कॉलेजचं आणि तुम्ही पैसे पाठवायचे पण बंद केले होते. किराया, माझा खर्च, शिवाय सँडीचा खूप कमी पगाराची नोकरी, यात आम्हा दोघांचं भागत नव्हतं.
मग चिडचिड व्हायची. आणि यातच सँडीला कंपनीकडून दिल्लीला चांगल्या पगाराच्या नोकरीची संधी मिळाली. तो म्हणाला की दर महिन्याला मी तुला पैसे पाठवत राहील, शिवाय अधूनमधून भेटायलाही येत राहील, असे मला समजावून तो निघून गेला. माझ्यावर प्रेम करणारी व्यक्ती मिळाली होती आणि ती पण माझ्यापासून दूर गेली होती. मला परत खूप एकटं एकटं वाटू लागलं. विरह सहन होत नव्हता. मी सतत सँडीला फोन करायचो. वैतागून त्याने नंबर बदलला. मग मी मात्र धास्तीने आता सँडी कधीच परत येणार नाही या कल्पनेनेच माझा श्वास रोखला. अनेक वेळा वाटलं सरळ सरळ तुमच्याकडे निघून यावं, पण मला माहीत होतं की तुम्ही मला स्वीकारणार नाही. म्हणून मग माझ्यासमोर माझा एकटेपणा, माझ्या मनाची होणारी घुसमट दूर करण्यासाठी आत्महत्येशिवाय पर्यायच नव्हता. आई बाबा, पैशाने सगळं काही विकत घेता येऊ शकतं, पण आपलेपणा, माया, ममता, आपुलकी, आपल्यावर निर्धास्तपणे जीवापाड प्रेम करणारी जिव्हाळ्याची जिवलग माणसं नाही विकत घेता येत. मी फक्त प्रेमासाठी भुकेला होतो. ती भूक भागवण्यासाठी मी रस्ता भरकटलो. जमलं तर मला माफ करा आणि मला विसरून जा. तुमचा श्रेयस. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.